दापोली तालुक्यामध्ये पालगड हे गाव अ, चांगलं मोठं राजकारणासाठी समजलं जातं. पालगडमध्ये आठ दिवसापूर्वी अनंत गीते यांची सभा झालेली होती आणि आताच अ, तटकरे साहेबांची सभा दोन तारखेला पालगड अ, या गावामध्ये होणार आहे. आपल्याबरोबर अ, महायुतीचे अ, सर्व पदाधिकारी बरोबर आहेत. तर अ, गोंधळकर साहेब, अ, दोन तारखेला ही सभा तुमच्या युतीची होणार आहे, त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
दोन तारखेला पालगडमध्ये साने गुरुजींच्या या जन्मगावामध्ये महायुतीची सभा होते आणि त्या पूर्वतयारीसाठी आम्ही सर्व भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांचे सर्व पदाधिकारी इथे दिवसभर मेहनत घेत आहोत आणि पंतप्रधान मोदी यांना पुन्हा एकदा पंतप्रधानपदी बसवण्याकरता, विकसित भारताचं स्वप्न पूर्ण करण्याकरता आम्ही तिन्ही पक्ष इथे सज्ज झालेलो आहोत. आणि इथे आपला मेळावा जो काय होणार आहे त्याच्यामध्ये रामदासभाई आणि तटकरे साहेब हे मार्गदर्शन करणार आहेत. फार मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय जनता पक्षाचे देखील कोणीतरी नेते इथे येतील, एखादा आमदार किंवा केदार साठे आमचे जिल्हाध्यक्ष असे देखील इथे मार्गदर्शन करणार आहेत. आणि फार मोठा मेळावा, जवळजवळ हजारोंच्या संख्येने मेळावा इथे होईल असा मला विश्वास आहे. आणि पुन्हा एकदा पंतप्रधानांना सत्तेत बसवण्याकरता आम्ही तिन्ही पक्षाचे कार्यकर्ते आसुसलेले आहोत. आणि फक्त आपल्याला कांदे बटाटे किंवा सिलेंडरच्या किमती कमी करण्याकरता आपल्याला मोदी पंतप्रधान नको आहेत. मोदी पंतप्रधान आपल्याला अशा करता हवेत की गेल्या पाचशे ते सहाशे वर्षापूर्वीचं जे आपलं स्वप्न होतं, राम मंदिराचं स्वप्न होतं, ते मोदी साहेबांनी पूर्ण केलेलं आहे. आणि एक कारसेवक म्हणून मला त्याचा अत्यंत अभिमान आहे. आणि तीनशे सत्तर कलम रद्द असेल किंवा आणखीन अनेक ज्या काही गोष्टी आहेत, तीन तलाकच्या गोष्टी आहेत, आणि यामुळे हा पंतप्रधान सगळ्या जगाला भारी पडतोय. आणि असा विश्वगुरू पंतप्रधान आणि त्याला शिवसेनेची मिळालेली आणि राष्ट्रवादी काँग्रेसची मिळालेली साथ याच्यामुळे यावेळेला तर चारसो पार नक्की होणार आहे. आणि त्यामध्ये आपले खासदार सुनील तटकरे साहेब हे प्रचंड बहुमताने निवडून येतील याची आम्हाला खात्री आहे.
अ, पालगड विभाग बोलला की तिथे शि- शिवसेनेचं वर्चस्व मोठं असलेलं असं समजलं जातं. आता आपल्याबरोबर शिवसेनेचे एक संघ संघटक अ, कालेकर साहेब आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की अ, आज पहिल्यांदाच तुम्ही राष्ट्रवादीला मतदान करणार, अ, तर त्या संदर्भात तुम्ही काय?
हे पहा, शिवसेना, भाजपा आणि राष्ट्रवादी ही महाराष्ट्र शासनाचं जे सरकार आहे या सरकारमध्ये एकत्रित येऊन या महाराष्ट्राचा विकास कसा होईल हे स्वप्न पूर्ण करतायत जनतेचं. आणि त्याचप्रमाणे देशामध्ये सुद्धा मोदीजींचं गेली दहा वर्ष जे सातत्यानं प्रचंड विकास कामं जी झालेली आहेत किंवा त्यांचे जे स्वप्न आहेत ते सर्व साकार होत आहेत. आणि ह्या अशा पद्धतीनं या देशावरती पंतप्रधान म्हणून काम करताना असा हा पोलादी पुरुष आणि ह्या पोलादी पुरुषाच्या मागे भक्कम ताकद उभी राहिली पाहिजे आणि म्हणून आम्ही सगळे पक्ष हे एकत्रित आलो आहे. आपल्या ह्या विधानसभा क्षेत्रामध्ये Bhajpa, Rashtrawadi, Manse, R P I, Shiv Sena अशा पद्धतीची ही पाच पक्षाची युती आहे. आणि मला माहिती आहे तो त्या ठिकाणी साधारणतः दीड दोनशे लोक होती, पण आज या ठिकाणी या पालगड जिल्हा परिषद गटाची जी सभा होणार आहे तर प्रचंड लोकांमध्ये उत्साह आहे आणि स आमच्या पाचही पक्षाचे कार्यकर्ते ते अतिशय उत्साहामध्ये या सभेसाठी इथं हजर राहणार आहेत. आणि मग त्यांची या ठिकाणी सर्व व्यवस्था व्हावी म्हणून आम्ही सगळे कार्यकर्ते तिन्ही पक्षाचे या ठिकाणी आज उभे आहोत आणि आम्ही ह्या जातीनिशी या ठिकाणी लक्ष दिलेलं आहे. आणि जास्तीत जास्त ही सभा कशा पद्धतीनं उबाठाच्या सभेला ही उत्तर सभा होईल अशा पद्धतीचा हा विषय आहे आणि नक्कीच ती होणार आहे. कारण मोदी साहेबांचा जो काय दबदबा आहे, जो काय आवाज आहे, जो काय त्यांच्या काम करण्याचं कौशल्य आहे ते अखंड व जगाने ते मान्य केलेलं आहे. आणि मला वाटतं आपल्या भारत देशाला देखील पाच नंबरच्या नंबरवर आणून सोडलेलं आहे. म्हणजे चाळीस पंचे चाळीस पंचेचाळीस नंबरवरून पाच नंबरवर आणत असताना त्यांनी घेतलेली मेहनत आणि खरोखरच की आज दहा वर्ष काम करत असताना कधीही सुट्टी नाही, कुठे प हे नाही, कायमस्वरूपी या देशाची सेवा करण्याचं काम केलेलं आहे. आणि आता मंगेशजींनी सांगितल्याप्रमाणे कांदा, बटाटा किंवा इतर ह्या छोट्या मोठ्या गोष्टींची महागाई या गोष्टीकडे लक्ष न द्या, इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये जास्तीत जास्त त्यांनी लक्ष दिलेलं आहे आणि तशा पद्धतीची डेव्हलपमेंट या ठिकाणी झालेली आहे. आणि आज सुद्धा या दापोली, मंडणगड, खेड तिन्ही तालुक्याचे आमदार योगेशदादा कदम यांनी सुद्धा केंद्राचा पैसा असू दे, राज्याचा पैसा असू दे, प्रचंड विकास काम केलेलं आहे. आणि म्हणून ह्या मतदारसंघामध्ये जो दबदबा आहे, जो आवाज आहे, तो ह्या शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी, आमची जी आणि मनसे आणि आर पी आयची महायुती आहे त्याचाच बोलबाला खऱ्या अर्थाने ह्या लोकसभेमध्ये चाललेला आहे. आणि तुम्हाला दिसेल की या ठिकाणी दणदणीत विजय ह्या तटकरे साहेबांचा होणार आहे. तटकरे साहेबांना प्रचंड मताधिक्य आम्ही ह्या तिन्ही नव्हे तर गुहागर देखील आणि अशा पद्धतीनं त्यांना हा देणार आहोत आणि म्हणूनच ही सगळी तयारी चालू आहे.
दोन तारखेला होणाऱ्या सभेसाठी अ, या पालगड गणामध्ये किती ल- लोकसंख्या राहणार आहे या याकडे तालुक्याचे लक्ष वेधलेलं आहे. समीर पिंपळकर, कोकण मराठी चोवीस तास, पालगड.